नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पांडे, I T C प्रतिनिधी, आज घेऊन आलेला आहे रब्बी पिकाबद्दलची माहिती. खरीप हंगाम संपत आलेला आहे. जवळपास रब्बी हंगाम तयार करण्यासाठी शेतं तयार झालेले आहेत आणि लवकरच रब्बी हंगाम सुरुवात होणार आहे. हरभरा हे विदर्भातील प्रमुख पीक आहे. आपल्याकडे प्रामुख्याने जमिनीनुसार हरभरा लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. या हंगामात जर आपण आपल्या हरभऱ्याची लागवड करणार असाल तर तीन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. त्या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे पेरणीची वेळ, वाणाची निवड, पेरणीची पद्धत. ही आपल्या जमिनीत असणारे मूलद्रव्य, जमिनीची सुपीकता, पाण्याची उपलब्धता यावर आधारित आहे. उत्पादन कसे वाढवणार? हरभऱ्याचे उत्पादन घेत घेताना बियाणे निवडताना घ्यावयाची काळजी, अधिक उत्पादन देणारे वाण ही माहिती असणे आवश्यक आहे. म्हणूनच त्याकरिता आपल्या मोबाईलमध्ये I T C मार्ट्स हे ॲप्लिकेशन असणे आवश्यक आहे, जेणेकरून आपण कोणत्याही पिकाची लागवड करत असाल आणि आपल्याला माहीत नसेल तर तुम्हाला I T C मार्ट्स ह्या ॲप्लिकेशनद्वारे पूर्ण माहिती दिल्या जाईल. म्हणूनच I T C हो साथ तो डरने की क्या बात असं म्हटले जाते. तर लगेच आपल्या मोबाईलमध्ये I T C मार्ट्स हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.